विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत नंदुरबारमध्ये अडगाव या आदिवासी बहुल भागात काल शेतकरी मेळावा घेण्यात आला. या शेतकरी मेळाव्यात कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, आत्मा, कृषी विज्ञान केंद्रातले अधिकारी आणि वैज्ञानिकांनी शेतकऱ्यांना शास्त्रोक्त जैविक शेती, फळं भाजीपाला शेती, कृषी आणि कृषीपूरक उद्योगात अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं.
शास्त्रज्ञांच्या वेगवेगळ्या टीम, यामध्ये ICARचे शास्त्रज्ञ आहेत, आत्मा, कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र यांच्या विविध टीम केलेल्या आहेत आणि विविध गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना माहिती, तंत्रज्ञान, योजना याविषयी माहिती दिली जाते. शासकीय योजना असतील त्याविषयी शेतकऱ्यांना माहिती दिली जाते. प्रत्यक्ष घेतलेल्या माहितीचा, तंत्रज्ञानाचा वापर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये वाढवावा आणि येणाऱ्या खरीप हंगामामध्ये अशा पद्धतीच्या घेतलेल्या तंत्रज्ञानाचा माहितीचा उपयोग करून आपले उत्पन्न वाढावे यासाठी विकसित कृषी संकल्प अभियान नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
आमच्या गावात शेतकरी मेळावा झाला. त्याच्यात आम्हाला बीज प्रक्रिया कशी करावी, माती परीक्षण कसं करावं, त्याच्यानंतर शास्त्रीय शेती कशी करावी ही माहिती आम्हाला देण्यात आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं 11